श्री क्षेत्र मथोबा महाराज यात्रेनिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक शहर अध्यक्ष समाज रक्षक अर्जुन नाना पागारे यांनी मथोबा महाराज देवस्थान नैताडे या ठिकाणी भेट घेऊन दर्शन घेतले यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र बोरगुडे यांनी त्यांचा सत्कार केला गावाचे सरपंच पाठक यांनीही सत्कार केला त्याचबरोबर राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक संतोष निक्कम एस पी ग्रुप महाराष्ट्र राज्याचे सोनू निक्कम सत्यवादी स्पेशल ग्रुपचे विजय लोखंडे पत्रकार संतोष आडाव तसेच अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते देवस्थानच्या वतीने सत्कार करण्यात आला यात्रा उत्सव येणारी भक्तगण तसेच व्यावसायिक या सर्वांसाठी असलेल्या सोयी सुविधांबाबत समाजरक्षक अर्जुन नाना पाखरे यांनी समाधान व्यक्त केले यात्रा कमिटी व देवस्थान पदाधिकारी यांच्याकडून सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या ए टी सेव्हन इन्फिएक्स न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष आढाव निफाळ अशाच नवीन नवीन बातम्या व माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर करा लाईक करा सबस्क्राईब करा